नमस्कार तुमच्या सर्वांचे शिवाय नॉलेज हब आमच्या चॅनलवर स्वागत आहे. मी समीर. जय शिवराय आणि स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची नोकरी ए आय घेणार. दोन हजार सव्वीसमध्ये कोणते कोणते जॉब्सवर प्रभाव पडणार होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःला कसे सुरक्षित ठेवू शकता. आपण याबद्दल सगळ्याबद्दल आपण या सगळ्याबद्दल एकदम स्पष्ट बोलणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ए आय हा ए आय हा फक्त भविष्याचा फक्त भविष्य नाही, तर तो आता सध्या घडत आहे. काही कंपनी हजारो नोकऱ्या ए आयमुळे ऑटोमेट केलेल्या आहे, जसे customer support, data entry, basic content writing, editing, simple coding हे सगळं ए आय करते. म्हणजे नोकऱ्या जाणार? हो, पण नवे जॉबसुद्धा तयार होणार आहेत. हो, खूप सारे जॉब तयार होणार आहेत. म्हणून भीती नाही, तयारी करायची आहे. तर ए आय सर्वात आधी कोणते जॉब्स घेईल? डेटा एंट्री असेल, टेलिकॉलिंग असेल, कस्टमर सपोर्ट असेल, बेसिक ग्राफिक डिझाईन असेल, सिम्पल व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग असेल, सिम्पल कोडिंग असेल, अकाउंटिंगची प्रक्रिया असेल, <clears throat> translation असेल. हे सर्व जे जॉब्स आहे ते रिपिटेटिव्ह काम आहे आणि ए आय त्या माणसांपेक्षा जलद पद्धतीने आणि चांगल्या प्रकारे करू शकेल. त्यामुळे या जॉब्सना धोका आहे. तर <clears throat> कोणत्या आपण पाहणार आहोत कोणत्या जॉब्सना दोन हजार सव्वीसमध्ये प्रचंड व्हॅल्यू असणार आहे. गुड न्यूज, ए आयमुळे अनेक हाय व्हॅल्यू स्किलना खूप अशी मागणी वाढणार आहे, जसे की ए I tool handling असेल, प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग असेल, डेटा अनालिसिस असेल, सायबर सिक्युरिटी असेल, डीप लर्निंग आणि machine learning असेल, व्हिडिओ कंटेंट स्ट्रॅटर्जी असेल, रिअल क्रिएटिव्ह वर्क असेल, ह्युमन रिलेशनशिप स्किप असेल, जसं की एच आर आहे, सेल आहे, लिडरशिप आहे. हे स्किल ए I replace करू शकणार नाही. यासाठी आपल्याला ह्युमनच लागेल. तर ए आय तुमची नोकरी घेईल का? महत्त्वाचा प्रश्न आहे. ते ए आय तुमची नोकरी तेव्हाच घेईल जेव्हा तुम्ही जुन्या स्किलवर अडकलेला असाल, तुम्ही स्वतःला अपडेट करणार नाही, नवीन टूल शिकणार नाही, ए आय सोबत काम करायला तयार होणार नाही. या केसमध्ये तुम्हाला ए I replace करेल. माणसाला रिप्लेस ए आय करत नाही. ए आय ज्यांनाच रिप्लेस करतं जी लोक नवीन काही शिकत नाही.
तर तुमची नोकरी सुरक्षित करायची असेल दोन हजार सव्वीसमध्ये तर तुम्हाला या पाच गोष्टी कराव्या लागतील. तुम्हाला ए I tool शिकावे लागतील. पहिली गोष्ट आहे, तुम्हाला ए I tool शिकावे लागेल, जसं की चॅट जी पी टी आहे, कॉफी कोपायलट आहे, त्यानंतर A I video editing tool असतील, ए I automation tool असतील, मिड जर्नी असेल, हे तुम्हाला शिकावे लागतील. तुम्हाला तुमचे सॉफ्ट स्किल वाढवावे लागतील, जसं तुमचं कम्युनिकेशन असेल, प्रेझेंटेशन असेल, क्रिएटिव्हिटी आहे, लिडरशिप आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ते ए आय करू शकत नाही, तर हे ह्युमन करू शकतं चांगल्या प्रकारे. तुम्हाला स्वतः थर्ड आहे, तुम्हाला स्वतःचं पर्सनल ब्रँडिंग तयार करायला हवे. लिंक्डइनवर करा, पोर्टफोलिओ तुमचा बनवा, यूट्यूब बनवा, ब्लॉग बनवा आणि याच्या थ्रू तुम्ही सिक्युअर करू शकता. तुमचं एक स्किल जरी तुम्ही शिकला तर ते तुमच्या इन्कमला शंभरच्या पटीमध्ये वाढवू शकतं. त्यामुळे तुम्हाला एक मजबूत स्किल तुमचं करिअर वाचवू शकतं. दोन हजार सव्वीस हे करिअर परिवर्तनचं वर्ष असेल. ए आय तुमची जागा घेऊ शकते, पण त्याच ए आयचा योग्य वापर करून तुम्ही तुमची कमाई ही पाच पटीने किंवा दहा पटीने वाढवू शकता. म्हणजे ए आय हे धोका नाही, ते सुपर पॉवर आहे. त्याचा तुम्ही कसा वापर करायचा आहे, काय करायचं आहे हे आपल्यावर आहे. जर तुम्हाला ए आयबद्दल आणखी माहिती हवी असेल की ए I tool आपण कसे वापरू शकतो, चॅट जी पी टी असेल, मिड जर्नी असेल, कोपायलट असेल किंवा ए आयचे व्हिडिओ एडिटिंग टूल असतील, तर कृपया तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईन. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी लवकरच ए आय आणखीन ए I career आणि फ्युचर स्किलवर असे भन्नाट व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत learn A I, don't fear A I. Jai Shri Jai Shivray, Shri Swami Samarth. धन्यवाद.